आईने काय काय आणलं ते तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, महालक्ष्मीची साडी आईने दिली होती मला. ती
ते पटकन त्याच्यावर.
असं. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व मजेत असणार. इकडं तयारी चालू आहे. काय करताय आज?
स्वयंपाक करते. माझा भाऊ आला ना.
हो का? म्हणजे
भाऊ आला, आई आली.
भाऊ बीजीसाठी पहिले ठरलं होतं की अभिषेक येणार, पण नंतर काय
ओम येणार. पहिले ठरलं होतं की ओम येणार.
असं आहे का?
नंतर ठरलं की अभि येणार.
आणि मग भेटीसाठी मामी पण आल्या आता.
हो, तेच ना.
झाले का मग सर्व?
चालू आहे आता.
नमस्कार.
नमस्कार.
इकडे कामं जोरानं वाढलेले पण आज प्रत्येकाचे.
काम जोरानंच वाढणार ना.
हो. मग काय करताय आता?
भात लावते, स्वयंपाक करते.
हां, बघा जसं केलं.
हो.
इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे सर्व. आणि मेन म्हणजे इकडं अभिषेक पण आलेला आहे. हाय, नमस्कार.
अभि बरेच दिवसानं आले.
हो ना, कारण जे आहे मागच्या वेळेस आपलं जेव्हा सामान शिफ्टिंग होतं त्यावेळेस आलेलं होतं, तेव्हापासून मग डायरेक्ट आता 2 महिने झाले जवळपास.
हो. 2 महिने झाले.
हां, मेन म्हणजे तेच आहे की आता भाऊबीजेला पण खरंच त्याचं मेन जे आहे त्याची विजिट झाली.
हा.
कसं काय आला प्रवास?
बाकी चांगला.
भाऊबीचं डेकोरेशन करायचं मला, साडी घालायची छान, कारण माझा भाऊ आलाय आज.
हो का?
हां, खुशीच राहते ना.
एक मिनिट बघा.
तुम्ही तर म्हणत होते मला की तिकडं जाऊ नको पिंजरला.
मग आता तिकडे जायला चालते का तुला?
नाही, त्यामुळंच ना. तर बघा, आता तयारी चालू आहे आणि आईने काय काय आणलं ते तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, महालक्ष्मीची साडी आईने दिली होती मला. तिकडे महालक्ष्मी असतात, तर माझं काही लक्षच नव्हतं. महालक्ष्मीची साडी आई म्हणत होती की तू पहिल्यांदाच आलेली आहे इकडं, तर मी महालक्ष्मीची साडी तुलाच देणार आहे. लेकीबाईला म्हणतात, देतात. तर महालक्ष्मीची साडी आणलेली आहे आणि माझ्यासाठी गिफ्ट आणलेली आहे, साडी आणलेली आहे. आणखी 2 साड्या दिलेल्या आहे मला महालक्ष्मीच्या. बघा, साड्या पण छान आहेत हे सिंथेटिकमधून. आणि फराळाचं वगैरे आणलेलं आहे सर्व. आणि आईनं धूप अगरबत्ती पण आणलेली आहे, कारण नाही का देवाचा मला खूप उल्हास आहे. तर आईनं नाही का मला म्हटलं होतं की धूप अगरबत्ती पण आणू का, तर म्हटलं आण तू.
तर बघा फराळाचं वगैरे सर्व आणलेलं आहे पॅक करून, तर सर्वच आणलेलं आहे. आणखी काय काय आणि तुम्हाला माहीतच असते प्रेग्नेन्सीमध्ये नवीन नवीन काहीतरी खावं वाटत असते, माहेरी म्हणा आणि सासरी म्हणा, तर असं काही काही खावंच वाटत असते. तर आईनं नाही का माझ्यासाठी खूप सारं सामान आणलेलं आहे, तर असं आणलेलं आहे. आणि तू काय करते आई? तू आल्या आल्या कामाला का पण लागली बरं? <laughs> हां,
आई करू राहिली आता आणि म्हटलं चिरतो.
तर बघा तुम्ही म्हणसान आई आल्याबरोबर कामालाच लावलं आईला तू, तर आई म्हणत होती मी चिरचार करून देते, तर आईने चिरचार करून दिली. प्रवास चांगला झाला?
हा, चांगला.
हो तेच,
गाडीवर चालला ना.
हां तेच ना. तर बऱ्याच दिवसापासून आली आई माझी, तर इकडं पण आई पण आहेत. तुम्ही पण कामाला लागला? <laughs> हो, तर असं, हो तर असं चाललंय.
कामं करायला लागते, स्वयंपाक करायला लागते ना.
आणि अगरबत्ती वगैरे खूप सारे आणलेले आहेत, 1 किलो अगरबत्ती आणलेले आणि फराळचं वगैरे आणलेलं आहे. आता मी लगेच स्वयंपाक करते आणि डेकोरेशन पण करायचं राहिलं मेन म्हणजे. आणि भाऊबीजीचं म्हटलं थोडंफार डेकोरेशन करतो. आईने फुलं वगैरे आणलेले आहेत, तर आता मी लगेच डेकोरेशनला लागते.
तर इकडे तयारी चालू केलेली आहे. मेन म्हणजे आता इथं अक्षित वगैरे लावण्याचा कार्यक्रम आहे. डेकोरेशन छान केलेलं आहे.
हो, हे कसं ते
आता जे आहे चक्री बोर्ड आत्ता नेलेलं आपण वर नेलं.
कुठे ठेवलं?
लाईटिंग लावत नाही का वरती लाईटिंग लावलेलं आहे दारासमोर.
तिथे नेलं का?
वरती लाईटिंग लावून ठेवलेल्या होत्या, तिथे चक्री बोर्ड घेऊन गेलो.
पण तुम्ही गेले,
हां, तर मग आता ते काढून आणायला लागणार आहे डबल.
द्या मग
आहे सवयीचं काही काम नाही, पण मला वाटते का लावावं लागणार.
एक मिनिट लाव.
मस्त केलं पण सर्व मस्त. रांगोळी एवढी आहे ना.
रांगोळी
आणि इकडे ताट पण सजून चालू आहे.
साधं सिंपल.
आणि सकाळी पाहिलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये हे काय केलेलं होतं,
कोणतं? गुलाबजामुन.
सकाळची तयारी चालू होती.
हो.
अभिषेक पण तयार झालेला इकडं अक्षत लावण्यासाठी.
बाबा तू स्पेशल आला म्हटलं.
हो, मग आता यावंच लागणार आहे त्याला.
कारण
आता कसं आहे, घेण्यासाठी पण आला असता तो, पण आता तुझी इच्छा काय तर तसं काल सांगितलेलं आपण जाणार आहे.
मी तर जातो.
तर बघा असं लुक झालेलं आहे माझा, कारण आज आहे भाऊबीज आणि इकडं स्वयंपाक रेडी झालेला आहे पूर्ण. तर आता पहिले म्हटलं पहिले भावाला ओवाळून घेते आणि नंतर पाहुणचार वगैरे मग नंतर जेवायचं. तर बघा असं केलेलं आहे, साधं सिंपलमध्ये झालेलं आहे डेकोरेशन. आणि इकडं माझा भाऊ आलेला आहे. नमस्कार. हां, तर आता नाही का भाऊबीजेला ओवाळायचा.
अभिषेकला.
हो, ताई नाही आल्यात?
कोणते?
सुवर्णाताई.
सुवर्णाताई का? सुवर्णाताईला वेळ लागणार आहे, म्हणजे एक दोन दिवस ते सध्या गावकडेच आहे ना, त्याच्यामुळेच.
त्यामुळेच तर ताई पण येणार आहे, म्हणजे माझी ननदबाई. एक दोन दिवसामध्ये त्यांचं पण ओवाळणं वगैरे यांना ओवाळतील.
होईलच. पण आता कसं आहे, आपण इकडे वाशिमला आहे ना, आणि आले तर गावकडे, बाकीचे गावकडे आहे सर्वजण.
हो, हां, त्यामुळेच ना.
हो, पण येईलच जमलंच तर होत आहे.
हो.
चला, झालं सर्व तयारी?
हो.
आणि आजची तयारी खासच आहे पण, कारण आज भाऊबीजमुळं वळणी चालू आहे सर्व जे काही असते ते. 5 वेळा
पाच वेळा.
असं आहे. आणि हे आपल्या घरी दुसऱ्यांदा भाऊबीज साजरी होते.
हो.
दोन्ही हात.
छान केलं सर्व तयारी वगैरे राधिकानं, डेकोरेशन पण छान आहे.
ते पटकन त्याच्यावर
असं आहे सर्व. इकडे आई पण आहे आणि मामी आहे.
दिला.
हळू चालते.
त्याला बसता नाही.
हो ना, जागा कमी झाली बहुतेक.
थोडंसं वरलं
सोपंच आहे.
चालते. तर असं आहे, अक्षत वगैरे लावलेले आहे. आणि मेन म्हणजे काय गिफ्ट आलेलं आहे?
साडी,
साडी. आणि इकडं हो असं आहे.
पैसे.
आणि इकडे काय असतात ते सर्व यावरती खोबऱ्याची वाटी.
वाटी तेच मेन असतं.
हां,
आणि लग्न झाल्यावर म्हणतात खबर.
तर तुम्हाला समजलं असणार की नेमके कोण मोठं कोण लहान आहे तर.
मी मोठी आहे, तो लहान.
हो. हां
तू कशाला लागली म्हणते? म्हटलं तू पडला ना म्हटलं.
हां,
आशीर्वाद दिला.
अशी
असं ठेवायचं.
तसं असतेच. मेन म्हणजे ओम मोठा आहे आणि अभिषेक लहान आहे, तेच म्हणजे.
हो. तेच.
तर मेन काय असते माहिती आहे का, असं मन आहे म्हणतात,
हां.
कारण जेव्हा भावाला ओढलं जाते इकडं तर ते कसं डोक्यावरती टीका लावायचा म्हणून लावायचा असते, त्यासाठी इकडं तयार झाले.
नाही ना, ते कसं टीका लावत असते आणि ताईने आल्या त्यामुळे म्हटलं मीच ओवाळते आज तुम्हाला.
हो का, तसं पण चालते, काय हरकत नाही. कारण आता चौकड वेगवेगळी पद्धत असते, कोणी वेगळ्या पद्धतीनं करते, कोणी साध्या पद्धतीनं करते.
हो, तेच. तर म्हटलं बहीण नाही आली तुमची तर नाही का मी टीकाच लावते तुम्हाला.
पाया
तर आत्ताच मी साडी वगैरे काढलेली आणि स्वयंपाक वगैरे रेडी केला आणि पाहुणचार वगैरे आत्ताच ताटं वाढले, गुलाबजामुन केले, गोड आयटम आणि असं चालू आहे आमचं इकडं. आणि सर्वांना ताटं वगैरे वाढलेले आहेत. आणि म्हटलं खूप वेळ झाला यांना, तर वेळ झाल्यामुळं मी म्हटलं की थांबून जा आजचे दिवस आणि उद्याला जाऊ शकतो तू, त्यामुळंच. तर असं आहे, सर्व तयारी वगैरे झालेली आहे आमची. तर स्वयंपाक वगैरे आत्ताच केला.
नेमकी काय केलं पण जेवायला?
जेवायला गुलाबजामुन बनवले, पनीरची भाजी केली, भात, पोळी, भाजी, पाहुणचार तोच असते.
आणखी हां असं आहे का?
हां, सिम्पल.
कारण मी नाही का भाऊबीज आहे, त्याच्यामुळे जे आहे ते आहेच.
हो.
बऱ्याच जणांचं कमेंट आलेलं आहे, पण त्याचं उत्तर भेटणार आहे बऱ्याच जणांना.
त्यामुळेच.
हां, थांबा लागणार त्यासाठी. चला जेवण वगैरे करायचं आहे. आणि हा व्हिडिओ आता कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा सर्वजण, जेणेकरून आता बरेच जण आलेले आहेत सर्वच्या सर्व आपल्या व्हिडिओमध्ये,
हो. तर भेटूया पुढच्या.
शूटमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. चला ओके, बाय बाय.
हो, बाय.
चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा.